नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. देशोन्नतीच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना होळी आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. नवी मुंबईतील एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोपरी गावाजवळ एका संशयित महिलेला पोलिसांच्या गस्त पथकाने ताब्यात घेतलं आहे. तिच्याकडे साठ ग्राम एम एम डी पावडर असल्याचं निष्पन्न झालं. ती आणि तिचे काही साथीदार त्या ठिकाणी उभे असताना पोलिसांनी कारवाई केली. मात्र अन्य साथीदार पळून गेले असून त्यांचा शोध सुरू आहे. मिळालेल्या अंमली पदार्थाची मार्केटमध्ये सहा लाख रुपये किंमत आहे. याबाबतची माहिती एपीएमसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय शिंदे यांनी दिली आहे.
आमचे जे D C P Pankaj Dhane sir आहेत, त्याचप्रमाणे आमचे ए सी पी योगेश गावडे साहेब आहेत, यांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की बाबा आपल्याकडे जे अंमली पदार्थ आहे त्याच्याविषयी आपण कारवाया आपण वाढवायच्या आहेत आणि सक्त कारवाया करायच्या आहेत. त्याच अंतर्गत दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी माझ्या पोलीस स्टेशनचे A P M C police स्टेशनचं पथक पोलीस निरीक्षक ढाणे, ए पी I Shurkar आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना कोपरी गाव या ठिकाणी त्यांना एक महिला संशयितरित्या उभी असलेली आणि तिच्यासोबत एक चार पाच जण होते असे एक त्यांना दिसलं. त्यामुळे त्यांनी हटकलं असता तिकडे पळापळ करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या महिलेची पंचांसमक्ष झडती घेण्यात आली आणि तिच्या ताब्यामध्ये साठ ग्रॅम एम डी जे मेथेड्रोन जे म्हणतात ती पावडर तिच्याकडे मिळून आलेली आहे. त्या बाबतीमध्ये त्यां तिच्यावरती जागेवरती कारवाई करून पोलीस स्टेशनला त्यांना आणून तिच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि गुन्हा नोंद करून तिच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.